जय शिवराय, हर हर महादेव. सबंध हिंदुस्थानामध्ये मुघलांच्या पातशाहीला शह देऊ शकेल अशी एकही पातशाही शिल्लक उरलेली नसताना शिवाजी महाराजांनी मराठा पातशाही निर्माण केली आणि मग त्या मुघलांच्या पातशाहीला धक्का लावला. त्याच्याबद्दलच वर्णन करताना भूषणांनी म्हटलेलं आहे की दारा की न दौरी यह खजोए की रानी नहीं बांधी बन होय मुराद साहा बालको, मठ विश्वनाथ को बासग्राम गोकुल को देवी को न देहरान मंदिर गोपाल को, गाडे गडे लिने के ते बैरी कथे रानकीने जानातन भयो यह सहाकुल साल को, गुडती हे दिल्ली सो संभारे केलो दिल्लीपती, धक्का आणि लागे शिवराज महाकाल को, धक्का आणि लागे शिवराज महाकाल को. याच्यामध्ये भूषणांनी म्हटलेलं आहे की हा जो औरंगजेब होता याने स्वतःच्या भावाला दाराला मुरादला ह्यांना फसवलं. विश्वनाथ विश्वनाथाचं मंदिर हे उद्ध्वस्त केलं. गोपाल म्हणजे तो श्रीकृष्ण त्याचं मंदिर सुद्धा उद्ध्वस्त केलं. आणि अशा या औरंगजेबाला शिवाजी महाराजांनी झुंज दिली. आणि मग शिवाजी महाराजांनी काय केलं तर शिवाजी महाराजांनी या मुघलांच्या पातशाहीला एक धक्का लावला. त्याचा पर-, त्याचा जो परिणाम आहे तो भविष्यात काय झाला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. धन्यवाद.